नमस्कार मंडळी, आज आपण बनवूयात बिर्याणी कमी तेलात आणि कमी मसाल्यात. हे आहे दोनशे पन्नास ग्राम चिकन, त्याला आलं लसूण पेस्ट लावले, चिकन मसाला, हळद आणि मीठ. हे आणि हे आहे एक मोठ्या आकाराचा कांदा, दोन टोमॅटो, दोन तीन तमालपत्र आणि दोन तीन काळ्या मिऱ्या. जास्त गरम मसाला नाही वापरला. मीठ, हळद, थोडंसं काळं तिखट, थोडंसं गरम मसाला आणि हे आहे थोडंसं बिर्याणी मसाला आणि जिरे आणि दोन मिरच्या. आणि हे आहे बिर्याणीचं तांदूळ जे धुवून घेतले थोडं भिजत ठेवून. नंतर एक अर्धा चमचा तेल आणि त्याच्यामध्ये थोडंसं बटर घालायचं, त्याच्यामध्ये दोन मिरच्या टाकायच्या, नंतर कांदा टाकायचा. अगदी कमी वेळात आणि कमी कमी स्पायसी अशी बिर्याणी बनवायची असेल तर हे चांगलं आहे आणि कमी वेळात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे, तमालपत्र आणि दोन तीन काळी मिरी जे आपण ठेचले त्याच्या टाकायचे. त्याच्यानंतर मीठ टाकायची, हळद टाकायची, त्याच्यानंतर काळा मसाला आणि गरम मसाला तेही टाकायचं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर चिकन मसाला आणि जिरेही टाकायचे. अगदी कमी वेळात होणारी, कमी स्पायसी आणि चिकनचा टेस्ट येणारी, जर तुम्हाला गडबडीत बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता. त्याच्यानंतर हे जे हिरवं वाटण आहे त्याच्यामध्ये आहे कोथिंबीर, लसूण, आलं, मिरची आणि खोबरं. हे सगळं बारीक वाटून घ्यायचं मिक्सरला आणि ते ह्याच्यामध्ये टाकायचं. नंतर छान परतून घ्यायचं. छानपैकी परतल्यानंतर त्याला तेल सुटतं थोडंसं. अगदी आपण अर्धा चमचा तेल टाकलेले तरी त्याला तेल सुटतं. पूर्ण मसाले परतून झाल्यानंतर साईडला तेल सुटलं की त्याच्यामध्ये चिकन टाकायचं. एक चिकन भात म्हणून काहीतरी वेगळी टेस्ट म्हणून तुम्ही बनवू शकता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चिकन टाकल्यानंतर जे आपण हिरव्या वाटाण्याचं हिरवं वाटण घेतलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून, ज्याच्यात वाटून घेतलं होतं त्यात थोडंसं पाणी टाकून ते पाणी त्याच्यामध्ये टाकायचं, जेणेकरून चिकन खाली चिकटलं नाही पाहिजे. चिकनला स्वतःचं पाणी सुटतं पण तरीही आपण थोडंसं टाकायचं. मीठ असल्यामुळे चिकन पाणी सोडतं. आणि पाच मिनटं कुकर न लावता फक्त झाकण झाकण वरती ठेवून शिजवून घ्यायचं. असं दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित हलवून पाच मिनटात चिकन चांगलं असं निम्मं सॉफ्ट बनतं. चिकन पटकन शिजतं, त्याच्यामुळं जास्त वेळ शिजवायची गरज नसते. त्यामुळे पाच मिनटं फक्त वर झाकून ठेवायचं.
शिट्टी काढायची नाही, नुसते वरती झाकण झाकून ठेवायचं आणि पाच मिनटानंतर असं झाकण लावून ठेवायचं. नंतर पाच मिनटानंतर ते झाकण काढल्यानंतर हे जे आपण धुवून घेतलेले तांदूळ आहेत ते तांदूळ व्यवस्थित टाकायचे, सगळे टाकायचे पूर्ण, एकही मसाला ठेवायचा नाही. सगळ्या मसाला धुवून पाणी सगळं तांदूळ सगळं टाकायचं. विकतचे आणलेले आहेत आपले, त्याच्यामुळे सगळे धुवून व्यवस्थित स्वच्छ टाकायचे. त्यानंतर हे पाणी ओतून घ्यायचं. एक एक दीड कप पाणी ओतायचं, जेवढं चिकन तुमच्या तांदळानुसार, जसं तुमचे तांदूळ असतील तसे. आता हे बिर्याणीचे तांदूळ होते त्याच्यामुळे एवढं मी पाणी ओतलेलं नाही आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन शिट्ट्यात अर्ध्या तासात छान बिर्याणी भात बनतो. त्यानंतर कांद्यासोबत सर्व करायचं. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि.